सॉरी कमिटी बॉलिंगला आलाय तो कोकण भूमिपुत्राचा गोलंदाज.
चल चल.
टोलवला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि एक धावावर समाधान मानावं लागले आई एकवीराच्या फलंदाजांना. पुढील चेंडू सत्याचा, आपलं वैयक्तिक पहिलं व संघाचंही पहिलं षटक.
पळून घे, पळून घे, तीन घे.
तीन घे.
जा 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 सान्या, जा तू जा.
दोन धावा पूर्ण, तिसऱ्या धावाचा प्रयत्न, तीन धावा पूर्ण.
जा मान्या पळ.
सान्या एक मारायचा, सान्या दम खाऊन मार, बघून मार.
धावसंख्या होते ती धावसंख्या होते ती चार. नामांकित असा हिटर ओपनर इंडिया टीम मध्ये जसा जर्सी नंबर पंचेचाळीस रोहित हिटमॅन, तसाच आई एकवीराचा हिटमॅन.
स्टंप स्टंप स्टंप
सत्याचा निर्धारित चेंडू.
बघून मार सान्या एक.
तिसऱ्या व चौथ्यासाठी बक्षिसासाठी मॅच चालू आहे ती आई आई एकवीरा वर्सेस कोकण भूमिपुत्र. टोलवला चेंडू आणि धावाच झालाय. पहिला झटका लागतोय रोहितच्या स्वरूपात आई एकवीराला.
मान्या दोन बॉल आहेत हा, मान्या दोन बॉल आहेत, मारायचंय.
बॅटिंगला आलाय मनोज, बॉलिंग करतोय सत्या आणि एक धाव डिक्लेअर स्वरूपाची. धावसंख्या होते ती पाच. सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो सत्या. बालुबा सुंदर असं विकेट किपिंग करतायत. टोलवला चेंडू सीमारेषेच्या बाहेर. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते ती अकरा. बारा धावांची धावसंख्येची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. आलेल्या सर्व संघांचं, सर्व खेळाडूंचं, संघनायकांचं, प्रेक्षकांचं आम्ही कोकण भूमिपुत्र सहर्ष स्वागत करतो. जिंकलेल्या संघांचं अभिनंदन.
ए बाउंड्री जाय, ए बाउंड्री जाय, ए बाउंड्री जा, बाउंड्री.
त्यांच्या aai ekavira.
श्यामदादा कदम या स्पर्धेचं YouTube लाईव्ह श्यामदादा कदम यांनी केलेलं आहे. YouTube चॅनल OMI Kadam. पुढील चेंडू आई एकवीराचा, बॉल द्या, बॉल द्या.
घास ना, घास.
संघाला जिंकण्यासाठी बारा धावांची गरज आहे.
मामा इकडे या.
बॅटिंगला आलाय तो सत्या, चला चेंडू सत्यानं गॅपच्या दिशेनं एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि तीन धावा पूर्ण, एक धावा शॉट.
एक शॉट केला.
सत्या शॉट चालला शॉट.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
चल ठीक आहे.
सुंदर असा पंचगिरी करतोय तो नीरज भुवड व समीर बैकर. पुढील चेंडू टोलवला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न
थांबला कशाला?
तू थांबू नको ना राहुल, राहुल जा, राहुल जा, राहुल जा.
आणि धावबाद झालाय तो. सुंदर क्षेत्ररक्षण.
तू थांबू नको ना. हा ना दोन बॉल तीन झाला राहुल, नऊ पाहिजे, नऊ.
धावसंख्या होते ती तीन.
चारला नऊ.
चार चेंडू मध्ये नऊ धावांचे धावसंख्येची गरज आहे ती
होत आहेत की दोन दोन दोनचे मारले तरी एखादा येतोय तीन.
राहुल भेटला तर ठोक झोप
ए मागे थांब तू.
कोकण भूमी पुत्र संघाला. तिसरा व चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक साठी हा सामना चाललेला आहे. पुढील चेंडू राहुलला, जर्सी नंबर सतरा, कोकण भूमिपुत्र cricket क्लब. टोलवला चेंडू, डिक्लेअर मध्ये एक धावा.
एक राहुल, एक आहे, एक आहे. चार झाला राहुल, तीन बॉल चार झाले, आठ पाहिजे तीन ला.
तीन चेंडू मध्ये आठ धावाची गरज कोकण भूमिपुत्र संघाला.
बॅट फिरवतो कशाला?
वरनं टाक, जाते बघ, समोर जा.
पुढील चेंडू टोलवला चेंडू, एक धावासाठी.
एवढा क्रॉस
सुंदर गोलंदाजी करतोय आई एकवीराचा कॅप्टन
अरे
फुल टच.
गोलंदाज
थांबतोय तसा बघ, थांबतोय तिकडं.
दोन ला सात, एक नाही, एक बाकी, दोन ला सात.
अविराज, जर्सी नंबर बावीस, आई एकवीराचा अविराज.
तीन आला झालं.
अविराज आपल्या संघाला विराज विजयी मिळवतो का पाहायचे. षटकाराची गरज, टोलवला चेंडू एक धावासाठी.
बॅट इकडे फिरवतोय,
धावसंख्या झाली ती सहा.
सर्व आडवे फिरवतोय बॅट.
दे चल एक बॉल
एक चेंडू मध्ये सहा धावाची गरज आहे.
एक बॉल.
बघूया अविराज बॉलिंग करतोय तो. सुंदर गोलंदाजी केली अविराजने. अपोजिट संघाने एक षटकार, आई एकवीराने एक षटकार मारला होता. आणि बानुबुवा निर्धारित चेंडू आणि आई एकवीरा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय आणि चतुर्थ क्रमांक पटकावलाय कोकण भूमी पुत्र cricket क्लब.